नमस्कार सगळ्यांना, जय शिवराय. हे बघा, आम्ही निघालो घास कटिंग करायला. तर घास कट करून आम्हाला जायचं आहे बागामध्ये, त्याच्यामुळं आधी घास कट करून घ्यायचं. इथं गाई बांधत होतो, सगळं खाऊन घेतलं बघा मस्त गाईने एवढं पूर्ण असं. त्याच्यामुळं आता हे संपलंय आणि हे खाऊन कंटाळा आलाय, त्यामुळे आता पहिले घास घ्यायला निघालो आम्ही. तर मका ज्या आहे त्या वाळत आल्या आता. हे बघा, पूर्ण पानं जे आहे ते सुकले. तर मुरघास आम्हाला करायचाच होता, पण आता या पावसामुळे कॅन्सल झालं, कारण की पानच मक्काचे पूर्ण सुकून गेले आणि मक्काची बिट्टी जी आहे ती आता दाण्यासाठी तयार झाली. तेव्हा जर 2-3 दिवसामध्ये जर पाऊस नसता आला तर लगेच आम्ही कुट्टी करून घेणार होतो, पण आता कॅन्सल झालं ते, कारण की बिट्टी जी आहे ती पूर्ण वाळली गेली. त्याच्यामुळं कॅन्सल केलं आता. हो, येऊ द्या ना मला. रे बघा, आम्ही आलो बागातून आलो आणि इथं घाटाचं जे कालचं राहिलेलं होतं ते सगळं वळामध्ये टाकायला चाललो या साईडने. तर हे बघा, याच रस्त्याला त्या दिवशी भरपूर असं पाणी होतं. या बाजूने बघा, दोन्ही बाजूने रस्त्याच्या ज्या आहेत त्या नाल्या आहे, फुल नाल्या भरून आणि रस्त्यावरती पाणी होतं.
यांची
या मक्कीतून तर डायरेक्ट पाणी बाहेर येत होतं. आणि पुढं जर बघशाल तर हे जे फार्म आहे तिथल्याच गाई आपल्या इथं बांधायला आल्या होत्या, गाई आणि वासरू. या फार्ममध्ये फुल पाणी होतं. तो फार्म जो आहे तो छोटासा आहे, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये पाणी जे आहे ते पूर्ण फुल तुंबलं होतं आणि पुढे लगेच वळ लागतो. तर पुढची जी मका पिवळी पिवळी दिसते बघा, तर ह्या मक्यामध्ये जेवढं अर्ध गुडघ्यापर्यंत पाणी असं एवढं पाणी होतं त्याच्यामध्ये, जिथपर्यंत वाळलेली दिसते तिथपर्यंत पाणी फुल भरलेलं होतं.
पाण्यामुळे मका काढायला आल्या पण
तर हे बघा, वळाला एवढं असं पाणी आलंय. त्या दिवशी पूर्ण फुल रस्त्यावरती, इकडे बघ रस्ता पूर्ण खराब झालाय. तिकडचे यायला जायला सुद्धा रस्ता नाही राहिला होता, इतकं खराब झालंय पूर्ण.
लाव त्याला जरा, लाव मामाचे. हा, थांब थांब, असं घ्या. उतरव असं माग टाक, माग असं घे, पाया पाय खाली. हा. बस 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 बस. धरा तिकडून, धरा ना तिकडून, घे रे पुढून, घे ना पुढून.
मग आम्हाला ना फोन आला तर म्हणा त्याला पुढे मग जायचंय.
असं असं कर. नाही नाही, मंदिर असं
आका गाडी ज्या
हे बघा, इथे आपला जो गोर आहे तो बिनजोड गाडी मारून आला होता, त्याच्यामुळे त्याच्यावर गुलाल वगैरे पडलेला होता.
मंदिर. हा.
गुलाल यांच्या अंगावरती पण पडला होता. हे बघा, इथं भवानीचं मंदिर हे आहे भवानी. तर तुम्हाला भरपूर दिवसातून मी दाखवते. तर हा दिवा कंटिन्यू चालू राहतो, पूर्ण 9 दिवस पण चालू राहतो आणि वर्षभर पण चालू असतो. हे बघा किती हसमुख आहे बघा आमची भवानी आई. तुम्ही पण दर्शन घ्या आणि मी पण दर्शन घेते आता.